नमस्कार. कधीतरी पुस्तकांच्या दुकानात एखादी चक्कर मारा, त्यामध्ये आहारशास्त्रावर आधारित तुम्हाला भरपूर पुस्तकं सापडतील. त्यामध्ये काय खावं, किती प्रमाणात खावं आणि काय खाल्ल्यामुळे कुठले विटॅमिन्स मिळतात, किती कॅलरीज मिळतात इत्यादी सगळी माहिती तुम्हाला या पुस्तकांमधून नक्की मिळेल. कारण अर्थात दिवसेंदिवस आरोग्यशास्त्र किंवा आहारशास्त्र हे संशोधनामुळे खूपच प्रगती करते. पण सध्या पुस्तकं वाचण्याचं प्रमाणच तसं खूप कमी झालेलं आहे. पण जरी तुम्ही सोशल मीडियावर किंवा गुगलवर आरोग्य, आहार याविषयी सर्च केलं तर त्यामध्ये सुद्धा कुठल्या आहाराचा तुमच्या शरीरावर काय परिणाम होतो याची माहिती तुम्हाला मिळेल. पण एक कमतरता या संदर्भात मला नेहमीच जाणवते. काय खावं हे जितकं सांगितलं जातं तितकं कसं खावं म्हणजे how to eat याविषयी बोललं सांगितलं जात नाही. खरं तर ही किती नैसर्गिक प्रक्रिया आहे, कारण अन्न ही मानवाची मूलभूत गरज आहे आणि खाणं ही एक मूलभूत प्रक्रिया आहे, ती शिकवावी लागत नाही. पण सध्या प्रगतीच्या झंझावातामध्ये अगदी मूलभूत गोष्टी ज्या जगण्यासाठी आवश्यक आहेत ना, त्यांच्याकडे सुद्धा दुर्लक्ष करण्याची एक प्रवृत्ती किंवा सवय होत चाललेली आहे. आणि हे आपल्या अर्थातच सगळ्यांच्या बाबतीत लागू आहे की आपण how to eat याचा फारसा विचारच करत नाही. मी 1993 पासून आयुर्वेदाचा अभ्यास करते, म्हणजे माझी 93ची ऍडमिशन आहे आयुर्वेदाच्या कोर्सला घेतलेली. याला यावर्षी 31 वर्ष पूर्ण झाली. पण मी जसा जसा आणखी अभ्यास करते किंवा आयुर्वेदाचं वाचन करते तसं मला जाणवतंय की आयुर्वेद किती गहन आहे आणि कालातीत आहे. म्हणजेच सध्याच्या अगदी मॉडर्न युगामध्ये सुद्धा आयुर्वेद कालबाह्य मुळीच झालेला नाही. उलट दिवसेंदिवस आयुर्वेदाची गरज आणि आयुर्वेदाची महती सगळ्यांना प्रकर्षानं लक्षात येते. आयुर्वेदाचा प्रत्येक सिद्धांत याही काळात सगळ्यांसाठी तेवढाच उपयोगी आहे. असाच आयुर्वेदातला मला आवडणारा एक फार महत्वाचा सिद्धांत आहे भोजनविधी. काय खावं याबरोबरच कसं खावं हे अगदी शास्त्रीय पद्धतीनं वर्णन करणारा हा विधी आहे आणि त्याचा सध्याच्या काळात सगळ्यांनी बारकाईनं विचार करायला हवा, हा विधी शिकून घ्यायला हवा. म्हणून आजच्या व्हिडिओत आपण आयुर्वेदानुसार भोजनविधी किंवा कुठलाही आहार घेण्याची, खाण्याची योग्य पद्धत काय असते ते समजून घेऊया. आणि आजचा व्हिडिओ फक्त बघण्याचा नाही बरं का, तर यामध्ये आपण एक छोटी ऍक्टिव्हिटी पण घेणार आहोत. त्यासाठी सगळ्यांनी एक किंवा दोन मनुका जवळ घेऊन बसा. हा व्हिडिओ पॉज करा आणि मनुका नसतील तर शेंगदाणा किंवा मनुका यापैकी काहीही जवळ घेऊन नंतर हा व्हिडिओ पहा. ही ऍक्टिव्हिटी तुम्ही एन्जॉय कराल याची मला खात्री आहे.
स्वागत आहे सगळ्यांचं Arham ayurved या आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये. खराखुरा, प्रामाणिक आणि प्रॅक्टिकल आयुर्वेद जनसामान्यांपर्यंत पोहोचवणं हेच आपल्या चॅनलचं मिशन आहे. कारण आयुर्वेद शास्त्राचा पहिला उद्देश आहे स्वस्थस्य स्वास्थ्य रक्षणम. आणि मला वाटतं की प्रत्येक वैद्याचं हे महत्वाचं कर्तव्य आहे. म्हणूनच सगळ्यांच्या स्वास्थ्याचं रक्षण करण्यासाठी उपयोगी माहिती आपण या चॅनलवर पाहत असतो. चला वळूया आपल्या आजच्या विषयाकडे. आहारविधीविधान नावाचा एक विभाग आयुर्वेदाच्या जवळजवळ सगळ्या ग्रंथांमध्ये आहे. त्यामध्ये आहार कसा असावा हे तर विस्तारानं सांगितलेलंच आहे, त्याचे नियम सांगितलेले आहेत, पण कसा घ्यावा याचेही वेगळे नियम सांगितलेले आहेत. यामध्ये सांगितलंय उष्णम, स्निग्धम, मात्रावत, जीर्णे, इष्टदेशे, इष्ट सर्वोपकरणे, न अतिद्रुतम न अतिविलंबितम, अजल्पन, अहसन, तन्मना भुंजीथ, आत्मानम अभिसमीक्ष सम्यक. याचा अर्थ आहार म्हणजे भोजन उष्ण म्हणजे गरम असावं, स्निग्ध म्हणजे योग्य प्रमाणात तेल तूप असलेलं भोजन, मात्रावत म्हणजे योग्य मात्रेमध्ये तुमची प्रकृती, तुमची जीवनशैली यानुसार आहाराची मात्रा असावी. रोज मोजून मापून एवढं खाल्लंच पाहिजे हा चुकीचा समज आहे. तुमचा अग्नी, तुमची भूक किंवा पचनशक्ती याला अनुसरून ऋतूनुसार मात्रा कमी अधिक होते. जीर्ण म्हणजे पूर्वीचं भोजन पचल्यानंतर पुन्हा चांगली भूक लागल्यानंतरच जेवावं, हा खूप महत्वाचा नियम आहे ज्याकडे सध्या आपण खूपच दुर्लक्ष करतो. सगळ्या पेशंट्सना मी विचारते की भूक लागते का? आधी पेशंट होच म्हणतात. किती वाजता लागते? नक्की भूकच असते की वेळ झाली म्हणून तुम्ही जेवता? असे प्रश्न विचारले की बऱ्याच जणांचा गोंधळ उडतो, कारण याचा विचारच केलेला नसतो. बरेचदा फक्त सवय म्हणून किंवा वेळ झाली म्हणून, टाइमपास म्हणूनही खाल्लं जातं. आधीच घेतलेलं जेवण किंवा आहार पूर्ण पचल्यानंतर, भुकेची उत्तम जाणीव झाल्यानंतरच आहार घ्यावा, हा अगदी बेसिक नियम आहे. आणि हा फॉलो केला तर निम्मे अधिक आजार यातच बरे होऊन जातील. इष्टदेश म्हणजे व्यवस्थित, योग्य, पवित्र, स्वच्छ अशा ठिकाणी बसून जेवण करावं. पुढचं सांगितलंय न अतिद्रुतम न अतिविलंबितम, म्हणजे जेवणाचा स्पीड कसा असावा तर खूप भरभर नाही आणि खूप स्लो पण नाही. अजल्पन अहसन म्हणजे खूप बडबड न करता, खूप न हसता लक्ष देऊन जेवायला हवं. आणि शेवटचा सर्वात महत्वाचा मुद्दा आहे तन्मना भुंजीथ.
तन्मना फार सुंदर शब्द आहे. तन आणि मन एकाग्र करून जेवायचं. माझा MDचा प्रबंध किंवा थिसिस 100-150 पानांचा याच विषयावर आहे, त्यामुळे या सगळ्या मुद्द्यांवर मी खूप बोलू शकते. पण आज आपण लक्ष देऊया या शेवटच्या महत्वाच्या मुद्द्याकडे, आपण जेवताना आपली मनस्थिती कशी असते याकडे. कारण या मनस्थितीचा परिणाम जे पाचक स्राव असतात त्यांच्यावर होतो आणि अर्थात पचनावर आणि तुमच्या आरोग्यावरही होतो. दुःख, चिंता, राग, टेन्शन अशा निगेटिव्ह भावना असताना आहार घेतला तर ब्रेनच कन्फ्यूज होऊन जातो. कारण निगेटिव्ह किंवा पॉझिटिव्ह दोन्ही इमोशन्स आपल्या शरीरात केमिकल बदल करतात हे सिद्ध झालेलंच आहे. म्हणूनच जेवतानाची तुमची मनस्थिती खूप खूप महत्वाची आहे. माझा थिसिस मी जेव्हा लिहिला तेव्हा याचं महत्व किंवा हा किती मोठा कन्सेप्ट आहे हे तेव्हा कदाचित फारसं कळलंही नसेल. पण मी आता जसा जसा विचार करते तसं मला जाणवतंय की हे खूप प्रयत्नपूर्वक करायला हवंय आणि ते किती अवघड आहे हेही. त्यासाठी सगळ्यांनी सतत प्रयत्न करायला हवेत, हे माझी खूप कळकळीचं सांगणं असतं. आजचा विषय समजून घेण्यासाठी आपण आजची ऍक्टिव्हिटी घेऊया, ज्यामुळे तुम्हाला आणखी ही कल्पना स्पष्ट होईल. आता तुमच्या हातात एक मनुका किंवा शेंगदाणा आहे. सर्वांनी प्लीज डोळे बंद करा. मी सांगत नाही तोपर्यंत डोळे उघडू नका. आता एक दीर्घ श्वास घ्या. पूर्ण पोटात, पूर्ण छातीत अगदी पूर्ण भरून दीर्घ श्वास घ्या. होल्ड करा आणि अगदी सावकाश हळूहळू श्वास सोडून द्या. पुन्हा एकदा असाच दीर्घ श्वास घ्या. डोळे बंदच ठेवायचे आहेत आणि हातातल्या मनुका किंवा शेंगदाण्याचा स्पर्श अनुभवायचा आहे. हा पदार्थ हातात कसा लागतोय याचा सगळीकडून स्पर्श करून आधी अनुभव घ्या. आता सावकाश मनुका तोंडात घाला. जिभेवर, तोंडामध्ये सगळीकडे अगदी सावकाश फिरवा आणि आता सावकाशपणे हा चावायचा आहे. अजिबात घाई करायची नाही. तोंडात प्रत्येक कणाची कशी चव येते त्याचा अनुभव घ्यायचा आहे, त्याचा आस्वाद घ्यायचा आहे.
आता अगदी सावकाश चावून नंतर मनुका खाऊन टाका. मी सांगेपर्यंत डोळे बंद ठेवून फक्त ऐका. कुठलीही गोष्ट आपल्यापर्यंत पोहोचते त्यामध्ये किती जणांचे श्रम आहेत, निसर्गाची कृपा आहे. आणि म्हणतात ना, दाने दाने पे लिखा है खाने वाले का नाम. अशा प्रकारे हे अन्न आपल्या वाट्याला आलेलं आहे, त्यासाठीची कृतज्ञता मनात निर्माण करा. आता तोंडातला जो घास आहे तो खाऊन घ्या. पूर्ण खाल्ल्यानंतर सावकाश डोळे उघडा. कसा वाटला अनुभव आणि कशी वाटली एकच मनुका आणि त्याची चव किंवा गोडी हे कमेंट्समध्ये नक्की लिहा. जेव्हा खाण्याबरोबर आपलं मन एकाग्र होतं, ती चव किंवा त्या गोडीचा अनुभव इतर वेळी होऊ शकत नाही. आत्ता तर आपण इतका छोटा एक घास घेतला, जर पूर्ण जेवण आपण इतक्या तन्मयतेनं केलं, इतक्या एकाग्रपणे केलं, इतक्या शांततेनं केलं तर जेवणाचा आपल्या शरीराला किती सुंदर उपयोग होईल याचा फक्त विचार करून पहा. अर्थात यासाठी मोठं शास्त्र आहे, संशोधन आहे, पण हे सगळं वेगळं सांगण्याची गरजच नाही. मला वाटतं तुम्ही घेतलेला अनुभव जास्त मोठा आहे. जेवणापूर्वी मन शांत करण्यासाठी 2-3 दीर्घ श्वास घेणे, प्रार्थना करणे आणि जेवताना मन एकाग्र ठेवण्यासाठी प्रयत्न करणे किती महत्वाचं आहे हे तुमच्या लक्षात आलं असेल. मला रामदास स्वामींची उदरभरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म ही ओळ फार आवडते. सगळ्यांनी या ओळीचं पुन्हा पुन्हा स्मरण करणं आणि त्यानुसार कृती करणं खूप महत्वाचं आहे. सध्या काहीही खाणं ही एक यांत्रिक क्रिया झाली आहे. फक्त पोट भरणं आणि फार हेल्थ कॉन्शियस असालच तर विटॅमिन्स, कॅलरीज असा हिशोब करत जेवणं म्हणजे भोजन नाही. आपली एक खूप समृद्ध भोजन संस्कृती आहे आणि खाणं या मूलभूत गरजेला उन्नत बनवण्यासाठी आपल्या संस्कृतीनं आपल्याला खूप सुंदर मार्ग दाखवलाय. तर मग कोण कोण असा प्रयत्न किंवा असा संकल्प करणार आहे तन मना भोजन घेण्याचा, ते कमेंट्समध्ये नक्की लिहा. आजचा अनुभव तुम्हाला कसा वाटला तेही मला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.